श्रीपादराजं शरणं प्रपद्ये, श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. जय जय गुरुदेव दत्त. आज आहे नऊ जानेवारी आणि आता सकाळचे सात सव्वा सात होत आलेत. आजचा आमचा पिठापूर यात्रेमधला दिनक्रम असा आहे की आता सकाळी आम्ही आमच्या इथे जवळच म्हणजे दोन पावलं चालल्यानंतर पिठापूरचं श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचं मंदिर आहे. तिथे आता परत एकदा आम्ही दर्शनाला जाऊ थोड्या वेळाने. आधी आता इथे मागे बघताय, इथे मागे आम्ही आता ब्रेकफास्ट करू, नाश्ता करू सगळे मिळून. बघू नाश्त्याला काय, नाश्ता कसा आहे ते आपण बघूया. त्याच्यानंतर हा जो आमच्या इथला परिसर आहे मागचा, या इथे साधारणतः दहा सव्वा दहाच्या सुमाराला दत्त याग आमच्या इथे होणार आहे. तर तो दत्त यागाचा लाभ तुम्ही अवश्य घ्या. आता सकाळी आठ साडेआठ वाजता परत मंदिरामध्ये जाऊन अभिषेकाला पण आम्ही बसणार आहे, पण तिथे शूटिंग नाही करता येणार, त्याच्यामुळे तिथलं शूटिंग दाखवता येणार नाही. पण इथे जो याग आहे त्या यागाचं तुम्हाला शूटिंग मात्र नक्की बघता येईल की इथला याग आमचा कसा होता तो. त्याच्यानंतर कुकुटेश्वराचं जे मंदिर आहे इथलं आणि अनघा लक्ष्मीचं जे मंदिर आहे तिथे आज आपला जायचा प्लान आहे. तर हा सगळा असा भरगच्चा कार्यक्रम आजचा आहे. तर चला आता आजची सुरुवात नऊ जानेवारीची आपण आता सकाळी आपल्या नाश्त्यापासून करूया. ये क्या है? ये भजी, स्नॅक्स, स्नॅक्स आयटम. आज नाश्त्याला काय आहे? नाश्त्याला आज आहे इडली, मेदूवडा, चटणी. ही तिखट चटणी आहे प्रचंड, ही खाल्ली की चांगला जाळ निघतो. आणि ही नॉर्मल चटणी आहे.
ही अगली बार सांबार रखना जरूर.
पुढच्या वेळेला काय पाहिजे तुम्हाला? सांबार पाहिजे?
सांबार पाहिजे का ते
मग चमचा पण ठेवायला लागेल. सांबार ठेवला तर कुस्करून घ्या, हा हरकत नाही.
करून देतो, काय प्रॉब्लेम ठीक है. केला का ही और ये कुछ तो अलग है.
का डॉक्टर झोप लागली का काल? व्यवस्थित झोप लागली काल?
व्यवस्थित झोप, फ्रेश पहाट.
आता नाश्ता करून सांगा कसा आहे तो. महेश जोशी, काल तुम्ही अन्नछत्रामध्ये पण तिकडे सेवा करत होतात, आज इकडे पण सेवा करताय?
हो, येस.
नाश्ता करणार आहे का नाही तुम्ही? मग करणार ना?
करणार ना, करणार ना. आज आज आमचा उपास नाही आहे.
आज उपास नाही ना?
आज आम्ही नाश्ता करणार.
आज करा, नाश्ता करा. ठीक आहे.
प्रमोद एकच इडली दे.
Okay okay.
वडे तीन द्या. वडे आवडतात.
अरे मी काय केलं माहिती आहे लवकर.
तुला
का हो, सकाळी सकाळी सगळे तुम्हाला शेकहँड करत होते, काय कारण काय?
बर्थडे होता माझा आज.
बड्डे? हा बड्डे आहे आज.
म्हणून
बर बर, कोणाचा बड्डे? पण कोणाचा बड्डे ते बाकीच्यांना कळणार कसं दर्शकांना?
भाग्यश्रीचा बर्थडे.
भाग्यश्री, भाग्यश्री जगताप.
अठरा पूर्ण एकोणीसावं लागलं.
वय वर्ष किती?
अठरा वर्ष एकोणीसावं लागलं.
अठरा पूर्ण झालं. बर बर, एकविसावा लागला. कॉलेजमधनं आताच पासआउट झालात का? बर बर बर. चॉकलेट वाटणार आहे. नाश्ता केला का करताय?
नाही, आता देवाला दाखवून मला पहिले द्यायला खायला.
देवाला दाखवून. बर बर, देवाला दाखवून तुम्हाला पहिलं.
बर्थडे हा.
व्हेरी गुड, व्हेरी गुड. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. अतिशय सुंदर अशी पावसाळी हवा झाली आहे आणि आता आपण अभिषेकासाठी परत मंदिरामध्ये जातोय. शूटिंग करता येणार नाही बहुतेक, पण अभिषेकामध्ये काय असतं हे नंतर सांगतो. ही आजची मंदिरामधली गर्दी अभिषेकासाठी. सगळे आतमध्ये बसले होते, त्यांना सगळ्यांना बाहेर सांगितलं आणि ज्यांनी पावती केलेली आहे पाचशे आणि शंभर रुपयाची, त्यांचा आता नावाने त्यांना आतमध्ये बोलवणार, अशी इथली पद्धत आहे. हे मी याच्यासाठी सांगतोय की जे कोणी इकडे येतील आणि अभिषेकाची पावती करतील त्यांना आतमध्ये जाऊन जागा पकडायची आणि गडबड करायची आवश्यकता नाही. तिथे व्यवस्थित त्यांचं नाव घेतील आणि मग त्यांनी आतमध्ये जाऊन बसायचं. आतमध्ये आता गाभाऱ्यात फक्त ज्यांचे अभिषेक आहे त्यांनाच बसायला देतात. तर चला आता आपलं नाव घेतलं की मग आपण आतमध्ये जाऊ.
समेर्यानामधेयस्य रघुनाथ नामधेयस्य यमदग्निगोत्रस्य हरेश्वर वेदपाठक नामधेयस्य दापिल्लगोत्रः श्रीराम पृथ्वीनामधेयस्य अहत्रेगोत्रः चिन्नारो नामधेयस्य।
अभिषेक झाला आणि अभिषेकानंतर आता ही रांग लागली आहे अभिषेकाचं तीर्थ आणि क- चंदनाचा जो लेप असतो पादुकांना केलेला, तो पादुकांना केलेला चंदनाचा लेप घ्यायला ही सगळी गर्दी आहे. अभिषेकाची पद्धत एकदम सोपी आहे. थोडक्यात तुम्हाला सांगतो. सकाळी येऊन पाचशे रुपयाची देणगीची पावती फाडायची आणि मग आतमध्ये बसायचं. साधारणतः नऊ साडेनऊच्या सुमाराला अभिषेकाला सुरुवात होते. एक तासभर अभिषेक चालतो. आणि अभिषेकामध्ये काय काय असतं, सगळ्यांना बसवतात. त्याच्यानंतर मंत्रोच्चार चालू होतो, त्याच्यानंतर विविध स्तोत्रे चालू होतात आणि त्याच्यानंतर पहिला दुग्धाभिषेक होतो पादुकांवरती. म्हणजे ज्या तीन मूर्त्या आहेत, एक आपली दत्तगुरूंची मूर्ती त्रिमूर्ती, एका बाजूला आहे एक नरसिंह सरस्वती आणि एका बाजूला आहे स्वतः श्री श्रीपाद वल्लभ. तर अशा या तीन मूर्त्या आणि त्याच्यासमोर ज्या पादुका आहेत चांदीच्या, त्या चांदीच्या पादुकांवरती अभिषेक होतो. पहिला दुग्धाभिषेक होतो आणि मग त्याच्यानंतर दुग्धाभिषेक झाला की त्याच्यावरती तुपाचा लेप लावतात. तुपाचा लेप लावला की मधाचा लेप लावतात. मधाचा लेप लावला की त्याच्यामध्ये आपल्या गुलाबाचं जे सिरप असतं, त्या गुलाबाच्या सिरप जे असतं त्याचा अर्क, त्याचा लेप लावतात. ड्रायफ्रूट लावतात, केशर लावतात, साखर लावतात आणि असं सगळं करून त्याला परत पाण्याने स्नान घालून पादुका स्वच्छ करून विविध फुलांनी असं त्याला नटवतात. फुलं इतकी आतुर असतात की कुठल्या फुलाला कुठला मान मिळेल, म्हणजे त्रिमूर्तींच्या गळ्यामध्ये मी जाईन का श्रीपाद वल्लभांच्या गळ्यात मी जाईन का श्री नरसिंह सरस्वती यांच्या गळ्यात मी जाईन, याची वाट प्रत्येक फूल आतुरतेने बघत असतो. अभिषेक ज्या वेळेला संपत येतो त्यावेळेला अभिषेकाचं जे पाणी आहे त्या पाण्यामध्ये जे सुगंधी द्रव्य त्यांनी आतमध्ये घातलेलं असतं ते सुगंधित असं पाणी एका बालदीमध्ये, मोठ्याशा अशा बालदीमध्ये घेऊन तुळशीच्या पानांनी, म्हणजे तुळशीचा जो घड असेल तो किती असेल, साधारणतः एक एक फूट गोलाकार असा घड ते घेऊन येतात तुळशीचा, पाण्यामध्ये बुडवतात आणि सगळ्या भाविकांच्या अंगावरती, म्हणजे पूर्ण जो गाभारा आहे, तुम्ही जर का इथे आला असेल तर जो सभामंडप आहे त्या सभामंडपामध्ये किती लोक बसतात याचा तुम्हाला साधारणतः अंदाज आहे. तो सभामंडप किती मोठा आहे याचा पण तुम्हाला अंदाज असेल. तर त्या सभामंडपामध्ये जेवढे काही लोक बसलेले असतील त्या सगळ्या लोकांच्या मस्तकावरती त्या पाण्याने असा सुंदर असा अभिषेक केला जातो. हा अभिषेक करण्यामध्ये बिलकुल कंजूसी नसते. इतकं पाणी तुमच्या अंगावरती येतं, इतकं पाणी अंगावरती येतं की तुम्हाला सुद्धा स्वतः आपल्या दत्तगुरूंनी आपला अभिषेक केला का काय असं तुम्हाला वाटेल. तर असा अभिषेक पूर्ण होतो आणि पूर्ण व्हायच्या आधी आधी चंदन भस्माचा लेप आपल्याला लावायला देतात.
चार ताटल्यांमधनं फिरवतात आणि आपण ते अतिशय सुगंधित असं चंदनाचं जे भस्म आहे ते आपण लावतो आपल्या कपाळी आणि त्याच्यानंतर अगदी प्युअर चंदनाचा लेप ते आपल्याला लावायला देतात. त्याच्यानंतर असा आपला अभिषेक पूर्ण होतो. जय जय गुरुदेव दत्त, श्रीपादराजम शरणम प्रपद्ये. असा अभिषेक पूर्ण झाला की मग आपल्याकडे जे कुपन असतं त्या कुपनच्या साहाय्याने आपण गाभाऱ्यापर्यंत जाऊन आपला प्रसाद घेऊ शकतो. नारळ असतो, एक छोटंसं उपरणं देतात आणि त्याच्याचबरोबर एक आपल्याला फोटो पण देतात आणि ते घेऊन आपण लाईनीमध्ये लागायचं, बाहेर यायचं आणि मग त्याच्यानंतर ही जी रांग आपण बघतोय ही रांग ते तीर्थ आणि भस्म आणि पादुकांवरती लावलेला जो चंदनाचा लेप आहे त्या लेपासाठी ही सगळी आता रांग इथे लागलेली आहे. तर असा हा अभिषेकाचा पूर्ण माहिती वजा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला अवश्य सांगा. जय जय गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
बाहु बाहूरूपादावच्छेदे ब्राह्मणो शृङ्गमासीत् बाहूराजन्यकृतः ऊरूतस्य यद्वैश्यः पद्भ्यागुंसूत्रो जायत चन्द्रमा मनसो जातः चक्षुः सूर्यः जायत मुखादिन्द्रश्चाग्निश्च प्राणाद्वायुर्जायत नाभ्या आसीदन्तरिक्षं श्रीष्णोभ्यो समवर्तत पद्भ्यां भूवर्तितस्तोत्रादु सदा लोकागुं अकल्पयन् वेदाहमेतं पुरुषं महान्तम् आदित्यवर्णं नमसस्तुवारे सर्वाणि रूपाणि चिन्त्यधीरः नामानि कृत्वाभिपुरन्यदास्ते धाता पुरस्ताद्यमुदार्यहार चक्रप्रविद्वान् प्रतिष्ठितः तमेवं विद्वान् भवति नान्यः पन्था अयनाय विद्यते यज्ञेन यज्ञमयन्त देवाः तानि धर्माणि प्रथमान्यासन् ते हनागं महिमानः सजन्ते तत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः अद्य संबोधपृथिव्यर्षाश्च विश्वकर्मणः समवर्तदागे तस्य त्वष्टा विदध्रोपमेति.
दत्तात्रेयाय नमः। ओम द्रां दत्तात्रेयाय नमः स्वाहा। दत्तात्रेयाय इदं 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 नमः। ओम द्रां दत्तात्रेयाय नमः स्वाहा।
दत्तात्रेयाय इदं नमः. ओम द्रां दत्तात्रेयाय नमः स्वाहा. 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 दत्तात्रेयाय इदं नमः. ओम द्रां.
गजवदना गौरी तनय गजवदना नमः पार्वती पतये हर
నమః పార్వతీ పతయే హర హర.
हर शंभो महदेव
హర హర శంభో మహాదేవ.
शिव शिव शंभो महदेव
శివ శివ శంభో మహాదేవ.
हर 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 महादेव.
హర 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 మహాదేవ.
शिव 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 सदा शिव.
శివ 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 సదా శివ.
కృష్ణ జై.
గోవింద కృష్ణ జై గోపాల కృష్ణ జై గోపాల బాల రాధలోల కృష్ణ జై.
కృష్ణ జై కృష్ణ జై కృష్ణ జై కృష్ణ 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 జై.
కృష్ణ జై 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 కృష్ణ జై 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 కృష్ణ జై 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 కృష్ణ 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 జై.
మాయ వీర మన వీర మదన మోహన మురళీధారి కృష్ణ జై.
హరి హరి మాయ వీర మన విహారి మదన మోహన మురళీధారి కృష్ణ జై.
కృష్ణ జై కృష్ణ జై కృష్ణ జై కృష్ణ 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 జై.
జై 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 జై. కృష్ణ జై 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 కృష్ణ జై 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 కృష్ణ జై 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 కృష్ణ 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 జై. గోవింద కృష్ణ జై గోపాల కృష్ణ జై గోపాల బాల రాధలోల కృష్ణ జై.
కృష్ణ జై రాధా కృష్ణ జై బాల కృష్ణ జై సాయి కృష్ణ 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 జై.
కృష్ణ జై రాధా కృష్ణ జై బాల కృష్ణ జై సాయి కృష్ణ కృష్ణ కృష్ణ.